महिलांच्या सशक्तीकरणासाठी सातत्यानं उपक्रम राबवणाऱ्या दिशा ग्रुपने यंदा पोलादपूर तालुक्यात प्रथमच नंबर वन जोडी नृत्य स्पर्धा आयोजित करत एक आगळावेगळा उपक्रम सादर केला. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभलेल्या या भव्य स्पर्धेचं आयोजन शिस्तबद्ध आणि आनंददायी वातावरणात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आणि दिशा ग्रुपच्या उपक्रमाचं कौतुक केलं. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील विविध भागातील महिलांनी आपल्या जोडीदारांसह सहभाग नोंदवला. विविध रंगतदार आणि सांघिक सादरीकरणानंतर अंतिम फेरीत विजेत्यांची घोषणा करण्यात आली. प्रथम क्रमांक ज्योती दाभेकर, मायलेकी जोडी, द्वितीय क्रमांक सुचिता दुदुस्कर व संमिश्रा, तृतीय क्रमांक तृप्ती सुकाळे, मायलेकी जोडी. उत्तेजनार्थ पारितोषिक समृद्धी तांबे आणि यादवी सुतार. बक्षीस वितरण समारंभात नगराध्यक्षा सौ शिल्पा देवेंद्र दरेकर, नगरसेविका सौ श्रावणी मिलिंद शहा, सौ स्नेहल सचिन मेहता, सौ अंकिता महेश निकम उपस्थित होत्या. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सौ वैशाली मिंडे आणि सौ निशा कोशिलकर यांनी काम पाहिलं. दिशा ग्रुपच्या वतीनं महिलांना कला कौशल्य सादर करण्यासाठी एक मुक्त व्यासपीठ देण्याचा उद्देश सतत राबवला जातो. या स्पर्धेद्वारे महिलांच्या आत्मविश्वासात वाढ झाली असून सामाजिक स्तरावर त्यांचं स्थान अधिक भक्कम होण्यास मदत झाली आहे. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित महिलांनीही उत्स्फूर्तपणे नृत्यात सहभाग घेत वातावरण आनंददायी केलं. कार्यक्रमाच्या यशात दिशा ग्रुपच्या अध्यक्षा सौ संगीता संतोष मोरे आणि सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचा मोलाचा वाटा असून प्रेक्षकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमामुळे तालुक्यातील महिलांमध्ये सकारात्मक ऊर्जा, विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष श्रीमती कांचन शरद बुटाला तसंच उज्ज्वला शेठ आणि जोशी काकू यांनीही कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. महिलांच्या उत्साहात अधिक भर पडली. अशा प्रकारचे उपक्रम भविष्यात अधिक व्यापक स्वरूपात राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
शौकीनांचा मेळा भरला, जीव जीवाला असा भिडला, डावा डोळा लवू लागला, लवू लागला, लवू लागला. सोडा राया, सोडा सोडा राया.